नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. बघा मैत्रिणींनो, तुमचा मागचा गळा जर 5, 6, 7 इंच उंचीला असल्यास सुरुवातीपासून शोल्डरचे माप कितीला टाकायचे आहे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. मधात मी बारीक बारीक टिप्ससुद्धा दिलेल्या आहे. तर चला मैत्रिणींनो, आता आपण एक साईज घेणार आहोत. आता मी इथे 36 साईज घेते. तर 36 साईजचा आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. 36चा चौथा भाग म्हणजे 9 इंच, 9 चूक 36 आणि 2 इंच त्यामध्ये शिलाई मार्जिन. आता ही लाईन मी अशी ओढून घेणार आहे. उंची आपल्या आवडीनुसार आपल्याला ठेवायची आहे आणि ही शिलाई मार्जिन होणार आहे. आता हा चौकोनी बॉक्स मी तयार करून घेणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, 36 साईज म्हटली की आपण सुरुवातीपासून इथे 5.5 इंचावर मार्किंग करत असतो. म्हणजे त्यामध्ये काय आहे, 2.5 इंचाचा गळा आणि 3 इंचाचे शोल्डर असे आपण टाकत असतो. पण जेव्हा मागचा गळा लहान असतो, 5, 6, 7 इंच असतो, तेव्हा किती टाकायचे प्रॉपर पद्धतीने ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, आपण अंगामध्ये ब्लाऊज घालून बघायचा आहे. तर बघा, जेव्हा आपण अंगामध्ये ब्लाऊज घालतो त्यावेळेस हा गळा असा फाकल्यासारखा होतो, असा हा गळा असा फाकल्यासारखा होतो आणि हे शोल्डर बाजूला गेल्यासारखे होते. तर तुम्हाला काय करायचं आहे, या एका शोल्डरपासून दुसऱ्या शोल्डरपर्यंत असा टेप ठेवायचा आहे. पहिले ब्लाऊज घालून बघायचा आहे, नंतर हे एका शोल्डरपासून दुसऱ्या शोल्डरपर्यंत टेप ठेवून मोजून घ्यायचे आहे. ते किती येते ते बघायचे आहे आणि त्याचे निम्मे करायचे आहे. तर बघा, माझी पूर्ण साईज ही येते 14.5 इंच, 14.5 इंच, कारण की माझी साईज ही 36 साईज आहे. तर एका शोल्डरपासून दुसऱ्या शोल्डरपर्यंत 14.5 इंच येते. तर याचे मी निम्मे करणार आहे. निम्मे केले तर किती येते, 7.25 इंच, 7.2 इंच. तर बघा, जेव्हा तुमचा गळा आता इथे 5, 6, 7साठी मी तुम्हाला सांगत आहे, 5, 6 आणि 7साठी, 5, 6 आणि 7साठी जेव्हा तुमचा गळा 5पेक्षा कमी असतो तेव्हा इथे सुरुवातीपासून कितीवर माप टाकावे लागते, 4पर्यंत गळा असला तुमचा किंवा बोटनेक गळा असला तर सुरुवातीपासून हे पूर्ण लेंथ टाकावी लागते आपल्याला 7.25 इंच, इथून ते इथपर्यंत 7.25 इंच. जेव्हा तुमचा कॉलरचा गळा असतो किंवा बोटनेक गळा असतो त्यासाठी पूर्ण टाकावी लागते. आणि जेव्हा तुमचा गळा 5च्या खाली असतो त्यावेळेस तुम्हाला काय करायचे आहे, हे 7.25च्या अर्धा इंच कमी करायचे आहे. हे 7.25 आहे, अर्धा इंच यामधले कमी केल्यावर किती येणार आहे, 5.75 इंच.
सव्वा सातच्या अर्धा इंच कमी केले की 5.75 इंच, 5.75, 5.75 इंच येणार आहे. तर 5 आणि 6 जर तुमचा गळा असला तर इथून तुम्हाला 5.75 इंचावर मार्किंग करायची आहे. आले लक्षात? 5.75 इंचावर मार्किंग करायची आहे. त्यामध्ये बघा तुम्ही 2.5 इंचाचा गळा घेऊ शकता आणि राहिलेले हे शोल्डर होणार आहे. आले लक्षात? आणि तुम्हाला जर शोल्डर पट्टी कमी पाहिजे असल्यास तुम्ही 2.75 इंचाचा गळा घेऊ शकता आणि राहिलेले शोल्डर होऊ शकते. तुम्हाला गळा जर थोडासा फाकता आवडत असेल तर तुम्ही ही रुंदी जास्त ठेवू शकता. आता आले लक्षात? जेव्हा तुमचा गळा मागचा 5 आणि 6 इंच उंचीला असतो त्यावेळेस तुम्हाला हे 5.75 इंच घ्यायचे आहे. आणि 7च्या वरी असला, समजा 7 आणि 8 इंच असला, समजा इथे मी तुम्हाला सांगूनच देते, 7 आणि 8 इंच असला तर तुम्हाला मुंड्यापासून अर्धा इंच कमी करायची आहे. बघा हा जो मुंडा आहे तिथून अर्धा इंच आपल्याला कमी करायचे आहे. आता हे कितीसाठी झाले? 7 आणि 8साठी. आता इथून आपल्याला टेप ठेवून मोजून घ्यायचं आहे. किती आलेले आहे? 5.25 इंच. जेव्हा मागचा गळा तुमचा 7 आणि 8 इंच असेल त्यावेळेस तुम्हाला हे जे 5.75 होते त्यामधले सुद्धा अर्धा इंच कमी करायचे आहे. तर किती येते? 5.2 इंच, 5.25 इंच. आता हे जे आलेले आहे 5.25 इंच, या 5.25 इंचामध्ये बघा 2.25 इंच तुम्ही गळा ठेवू शकता आणि राहिलेली शोल्डर ठेवू शकता. जेव्हा तुमचा मागचा गळा जास्त मोठा मोठा होत जातो तेव्हा तुमचा गळा हा रुंदीला कमी ठेवावा लागतो, कारण की हा जर गळा तुमचा रुंदीला जास्त असला, आता समजा हा गळा इतका असला इतका, तर तुम्ही ब्लाऊज जर जास्त डीप असला घातल्यावर तो ब्लाऊज असा खाली पडतो. आले लक्षात? आणि हा जर लहान गळा असला तर बघा इथे फिट्ट राहतो, हा खाली पडत नाही. तर बघा मैत्रिणींनो, जसा जसा गळा तुमचा लांबीला मोठा होत जातो तशी तशी इथे रुंदी कमी होत जाते. आणि तेच जर तुमचा रुंदी गळा 4 इंच असला, समजा 4च्या खाली असला तर तुमची रुंदी ही वाढत जाते आणि इथून शोल्डरचे माप हे वाढत जाते. आले लक्षात? तर बघा मैत्रिणींनो, ज्यावेळेस तुम्हाला कॉलर गळा शिवायचा असतो, कॉलर किंवा बोटनेक गळा शिवायचा असतो, त्यावेळेस काय करायचं आहे तुम्हाला, आपल्याला ब्लाऊज घालून बघायचा आहे. एका शोल्डरपासून दुसऱ्या शोल्डरपर्यंत टेप ठेवायचा आहे आणि त्याच्या निम्मे करायचं आहे. तर माझे 14.5 आहे, तर मी निम्मे केल्यावर येणार आहे 7.25 इंच. 7.25 आले तर पूर्ण इथून 7.25पर्यंत आपल्याला काय टाकावे लागते, शोल्डरचे माप टाकावे लागते कॉलर आणि बोटनेकसाठी. आणि तुमचा गळा जर 4च्या वरती असला, 5 असला, 6 असला तर हे जे आपण 7.25 इंच घेतलेले आहे त्यामधून आपल्याला 1 इंच कमी करावे लागते. इथून जे आपण 7.25 इंच लहान गळ्यासाठी घेत असतो त्याच्यातून 1 इंच आपल्याला बघा कमी करावे लागते. कितीसाठी? 5 आणि 6 इंच. आणि 7 आणि 8 इंच जर असला तर इकडे इकडे आपल्याला अर्धा इंच कमी करावे लागते, यामधले अर्धा इंच कमी करावे लागते. सुरुवातीला 1 इंच कमी करायचे आहे आणि नंतर काय करायचं आहे आपल्याला अर्धा इंच कमी करायचे आहे. आणि याच्यापेक्षाही मोठा गळा असला, 9 असला, 10 असला तर पुन्हा यामधले अर्धा इंच कमी करायचे आहे. म्हणजे मुंड्यापासून इकडे इकडे आपल्याला अर्धा अर्धा इंच कमी करत जायचे आहे. आले तुमच्या लक्षात? आता तुम्ही म्हणाल की इथे हे इतकी कमी जागा राहिली तर यामध्ये गळा आणि शोल्डर होईल का? समजा आपले हे इतके आले 4.5 इंच, हे 4.5 इंच, 11 आणि 12 गळ्यासाठी आपण इथे 4.5 इंच टाकत असतो. तर इतक्या जागेमध्ये आपला गळा आणि शोल्डर होईल का? तर बघा मैत्रिणींनो, ज्यावेळेस तुमचा मागचा गळा हा उंचीला मोठा असतो त्यावेळेस इथे आपल्याला गळ्याची रुंदी अगदी कमी घ्यावी लागते, 1.75 इंचच घ्यावी लागते, मग ती साईज कुठली बी असो. आणि शोल्डर बघा आपल्याला इतके घ्यायचे आहे, 2.5 इंच. आले लक्षात? तर बघा मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये अगदी बारकाईने मी तुम्हाला सगळी माहिती सांगितलेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघायला विसरू नका. चला तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.